नमस्कार, आज आपण एक वाटी रव्यापासून रसरशीत अशी मिठाई करणार आहोत. त्यासाठी इथे एका कढईमध्ये मी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे आणि त्यामध्ये दोन चमचे तूप घातलेलं आहे. हा रवा आपण मीडियम फ्लेमवर एक चार पाच मिनिटे छान असा भाजून घ्यायचा. इथे चार पाच मिनिटे मी छान रवा भाजून घेतलेला आहे. तुम्ही इथे पाहू शकता, ज्या वाटीने आपण रवा घेतलाय त्याच वाटीने आपण दोन वाटी दूध यात आपण टाकणार आहोत. परंतु सुरुवातीला आपण एकच वाटी दूध टाकायचं आणि मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं. इथे एक काळजी घ्यायची, गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे, कारण आपल्या मिश्रणाच्या गाठी होऊ शकतात, त्यामुळे फ्लेम लो ठेवायची. इथे तुम्ही पाहू शकता, मी एक वाटी दूध ओतून घेतले आणि मिश्रण छान एकजीव करून घेतलेलं आहे. आता आपण दुसरी वाटी दुधाची ती देखील यामध्ये ओतून घेणार आहोत. छान असं ढवळून घेऊन गाठी मोडत मोडत आपण हे मिश्रण एकजीव करून घेणार आहोत. इथे आपण सर्व मिश्रण छान असं एकजीव करून घेतलेलं आहे, ते आपण एका ताटात आता ओतून घ्यायचं. इथे गॅसवर मी एक टोप ठेवलेला आहे, त्यामध्ये दोन वाटी साखर टाकली आणि त्याच वाटीने दोन वाटी मी यामध्ये पाणी ओतलेलं आहे. त्यामध्ये आपण थोडीशी वेलची पावडर टाकणार आहोत आणि ह्याचा छान असा पाक तयार करून घ्यायचा. आपण जे रव्याचं मिश्रण केलेलं आहे त्यामध्ये दोन चमचे दूध पावडर टाकून घ्यायची आणि छान असा हातानं मळून मळून छान असा गोळा तयार करून घ्यायचा. इथे मी या मळलेल्या गोळ्यावर एक चमचा तूप टाकून घेतलेला आहे आणि ह्याचा छान मुलायम असा आपण इथे गोळा तयार करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता, मी तूप लावल्यामुळे आपला गोळा छान असा मऊ झालेला आहे. आता आपण याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. याचे तुम्ही कोणत्याही आकारामध्ये गोळे करू शकता. इथे आपण छान गोळा मळून घेतलेला आहे. आता आपण याला पेढ्याच्या आकाराचे आपण याचे छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत. गोळे जास्त जा जाड देखील करायचे नाहीत, कारण ते आतून पण छान तळले गेले पाहिजेत. त्यासाठी मध्यम आकाराचेच असे पेढ्यांसारखे गोळे आपण इथे करून घेणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता, एक सात आठ मिनिटांनंतर आपला पाक देखील छान तयार झालेला आहे. दोन्ही बोटांच्या मध्ये घेऊन एक चिकटसर असा पाक आपला तयार झालाय का ते असं चेक करायचं. इथे कोणत्याही एकतारी वगैरे पाक करायचा नाही, तर गुलाबजामला आपण ज्याप्रमाणे करतो त्याप्रमाणे करून घ्यायचा. इथे मी एका कढईत तेल गरम करून घेतलेले आहे आणि आपण जे गोळे तयार केलेले होते ते गोळे त्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. इथे आपण मीडियम फ्लेमवर हे छान असे मिठाई तळून घ्यायचे आहे. इथे काळजी घ्यायची, हे रव्यापासून बनवलेले आहे, त्याच्यामुळं आपण अगदी अलगद नाजूक त्यांना हलवून हलवून पलटी करून घेणार आहोत.
इथे तुम्ही पाहू शकता मी मिठाई पलटी करून घेतले घेत आहे. इथे आपली मिठाई एक तीन चार मिनिटांमध्ये छान अशी गोल्डन रंगामध्ये तयार झालेली आहे. इथे आपण जो पाक तयार केलेला होता ना, त्या पाकामध्ये आता ही मिठाई आपण टाकून घ्यायची. इथे मी सर्व मिठाई पाकामध्ये टाकून घेतलेली आहे. एक पाच सहा तास मुरल्यानंतर आपली छान अशी मिठाई रसरशीत तयार होते. कुणाला विश्वासच बसणार नाही की ही मिठाई आपण रव्यापासून बनवलेली आहे. तुम्ही इथे पाहू शकता, इथे आपली रसरशीत अशी मिठाई तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.